नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्मार्ट स्टडी या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून आपण S S C G डीमध्ये विचारलेल्या प्रश्नांचं विश्लेषण पाहत आहोत. सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण मॅथचे प्रॉब्लेम काही पाहिले, या पण व्हिडिओमध्ये आपण मॅथचे प्रॉब्लेम पाहणार आहोत. तर चला मग सुरुवात करूया व्हिडिओला. आणि प्रश्न आहे, चौदा सेंटीमीटर उंचीच्या उजव्या गोलाकार सिलेंडरचे वक्र पृष्ठभागाचे क्षेत्रफळ एकशे दहा सेंटीमीटर वर्ग आहे, तर सिलेंडरचा बेस व्यास किती आहे? अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. आणि यासाठीचं जे सूत्र आहे ते वक्र पृष्ठभागाचे क्षेत्रफळ बरोबर टू पाय आर आणि एच. वक्र पृष्ठभागाचे क्षेत्रफळ किती दिलेलं आहे? एकशे दहा दिलेलं आहे, ते त्याखाली लिहा. त्यानंतर दोन गुणिले पायची किंमत बावीस छेद सहा सात. त्रिज्या माहिती आहे का किती आहे ती? नाही माहिती, म्हणून जशास तसं. उंची किती दिलेली आहे? चौदा दिलेली आहे, चौदा लिहून घ्या. आता हे सॉल्व करूया. सातने भाग द्या, सात एक सात, सात दुने चौदा. आता एकशे दहा आणि सर्व छेदस्थानी येईल, काय येईल? दोन गुणिले बावीस गुणिले परत दोन. बावीसने भाग द्या, बावीस एक बावीस, बावीस पाचा एकशे दहा. वर काय राहिलं? पाच. आणि छेदस्थानी काय राहिलं शिल्लक? चार. आपणास काय काढायचं आहे? त्रिज्या काढायची आहे. त्रिज्या त्रिज्या येईल, पण प्रश्न काय आहे की बेस व्यास किती आहे, आणि व्यास हा नेहमी त्रिज्येच्या दुप्पट असतो, म्हणून या ठिकाणी गुणिले दोन करा. दोनने भाग द्या, बे एक बे, बे दुने चार. आता काय राहिलं? पाच छेदस्थानी दोन राहिलं. दोनने पाचला भाग द्या, बे दुने चार, दशांश चिन्ह, बे पंचे दहा, म्हणजेच आपला व्यास काय आला? दोन दशांश पाच आला. लक्षात आलं का? मी इथं गुणिले दोन का केलं? कारण आपणास व्यास काढायचा होता. आपण त्रिज्या काढली असती, पण त्रिज्येची परत दुप्पट करावं लागली असती. कुठलंही केलं तरी एकच पडतं. यानंतर पुढील प्रश्न आहे, एका वस्तूची चिन्हांकित किंमत दोन हजार रुपये होती, परंतु दुकानदाराने वीस टक्के सूट दिली. शेवटी त्याने ती वस्तू किती किमतीला विकली? आता हा प्रश्न सॉल्व्ह कसा करायचा? चिन्हांकित किंमत म्हणजेच खरेदी किंमत किती होती? दोन हजार रुपये. आणि एक लक्षात ठेवा, जी खरेदी किंमत असते ती नेहमी शंभर टक्के असते. मग दोन हजार बरोबर शंभर टक्के, वीस टक्के सूट दिली म्हणजेच ऐंशी, ऐंशी टक्के बरोबर किती? आता हे सॉल्व्ह करून घेऊया. दोन हजार गुणिले ऐंशी छेदस्थानी शंभर, हे दोन शून्य कटले आणि हे दोन शून्य कटले. वीस आणि ऐंशीचा गुणाकार करा, किती येणार आहे? सोळाशे. म्हणजे ती वस्तू किती किमतीला विकली? तर सोळाशे रुपयाला. यानंतर पुढील प्रश्न आहे, एका वस्तूची चिन्हांकित किंमत एक लाख रुपये होती, पण दुकानदाराने दहा टक्के आणि वीस टक्के अशी दुहेरी सूट देऊ केली. त्याने ती वस्तू किती किमतीला विकावी? किंमत किती होती? एक लाख. सुरुवातीला सूट किती दिली? दहा टक्के, म्हणजे नव्वद छेदस्थानी शंभर. त्यानंतर सूट किती दिली? वीस टक्के, म्हणजेच ऐंशी छेदस्थानी शंभर. आता शून्य कट करा, हे दोन शून्य कटले, इथले दोन, परत हे दोन, या ठिकाणचे दोन, शिल्लक काय राहिलं? दहा गुणिले नव्वद गुणिले ऐंशी, हे किती येणार? बहात्तर हजार. यानंतर पुढील प्रश्न. मित्रांनो, जर तुम्ही प्रश्न पाहिले तर एक लक्षात दिसून येते की सगळ्यात जास्त प्रश्न हे शेकडेवारी, नफा तोटा, गुणोत्तर व प्रमाण, त्याचप्रमाणे आणखीन कुठला टॉपिक म्हणता येईल, सरळ व्याज, या चार टॉपिकवरती प्रश्न जास्तीत जास्त दिसून येत आहेत. आणखीन एक सरासरी, हे टॉपिक परफेक्ट करा. यानंतर एक खुर्ची आठशे रुपयाला विकत घेतली जाते आणि अकराशे रुपयाला विकली जाते, तर लाभ टक्केवारी शोधा. तर खरेदी किंमत आपण टक्केवारी कशी काढतो नफ्याची? छेदामध्ये खरेदी किंमत असते, वर फरक असतो खरेदी वजा विक्री, आणि गुणाकारामध्ये आपण शंभर करतो. खरेदी किती आहे? आठशे, आणि ते आठशे आणि या अकराशे मधला फरक किती येणार आहे? तीनशे. गुणाकारामध्ये काय? शंभर. हे दोन शून्य कटले आणि हे दोन शून्य कटले, तीनशे छेदस्थानी आठ. जर आठने तीनशेला भाग दिला तर सदोतीस पॉईंट पाच टक्के लाभ टक्केवारी येईल. यानंतर पुढील प्रश्न, किती वर्षात रुपये आठशेची रक्कम रुपये नऊशे सव्वीस पॉईंट सोळा, ते सोळा नाही शून्य आहे, ची रक्कम दहा टक्के वार्षिक दराने दराने सहामाही चक्रवाढ होईल. सहामाही म्हटलेलं आहे, तर या ठिकाणी सहामाही जेव्हा म्हटलं जातं, दर किती आहे? दहा टक्के वार्षिक आहे, आणि जर आपण सहामाही घेतला तर तो किती होईल? पाच टक्के होईल, म्हणजे याच्या अर्धा होणार आहे पाच टक्के. आता आठशे रुपये आहेत, इथे मी ऑप्शन लिहिलेले नाहीत पण त्या ऑप्शनमधून आपणास घ्यायचं आहे. ऑप्शन होते दोन, एक किंवा दीड वर्ष किंवा अडीच वर्ष असे ऑप्शन होते. तर दीड वर्ष आपण बाय ऑप्शनमधून घेतलेलं आहे. एकशे पाच छेदस्थानी शंभर गुणिले एकशे पाच छेदस्थानी शंभर गुणिले एकशे पाच छेदस्थानी शंभर. आता इथं पाचने भाग द्या, पाच दुने दहा, पाच दुने दहा, पाच एक पाच, खाली काय येणार आहे वीस, वर काय येणार आहे एकवीस, परत इथं वीस, इथं एकवीस, वीसने भाग द्या, वीस एक वीस, वीस चोक ऐंशी, परत वीस एक वीस, वीस दुने चाळीस, दोनने भाग द्या, बे एक बे, बे दहा वीस. आता जे आलेलं आहे काय शिल्लक राहिलेलं आहे चारशे एक्केचाळीस. मी कुठलं घेतलं, एकवीस आणि एकवीसचा गुणाकार केला, चारशे एक्केचाळीस गुणिले एकवीस छेदस्थानी दहा, दहा जशास तसं ठेवा. हे काय येणार नऊशे सव्वीस दशांश एक. हे शून्य पुढे लिहा न लिहा याची काही किंमत नसते, म्हणजे आपण ऑप्शनमधून घेतलं तर दीड वर्ष आलं. यानंतर पुढील प्रश्न, ए अधिक बी बरोबर पंचवीस आणि ए वजा बी बरोबर सात असल्यास ए आणि बीचे सरासरी प्रमाण निश्चित, अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. तर या ठिकाणी ए अधिक बी किती दिलेला आहे पंचवीस, ए वजा बी बरोबर किती दिलेला आहे सात. अगोदर हे काढून घ्या, बी बी कॅन्सल होईल. दोन ए बरोबर पंचवीस आणि सातची बेरीज करा बत्तीस. आता ए बरोबर बत्तीसच भागाकारामध्ये दोन म्हणजे एची किंमत किती येणार आहे सोळा. आता जी एची किंमत आलेली आहे त्या किमतीनुसार आपण बीची किंमत काढू शकतो. तर एची किंमत टाकून घ्या, ए अधिक बी बरोबर पंचवीस आहे, एची किंमत किती आली सोळा अधिक बी बरोबर पंचवीस, बी बरोबर पंचवीस वजा सोळा, बी बरोबर किती आलं नऊ आलं. आता काय म्हटलेलं आहे, ए आणि बीचे सरासरी प्रमाण निश्चित करा. ए आणि बीचे सरासरी प्रमाण विचारलेलं आहे. सरासरी म्हणजे दोन संख्यांची बेरीज, छेदस्थानी एकूण संख्या असतात, जेवढ्या संख्या दिलेल्या आहेत तेवढ्या. म्हणजे ए अधिक बी छेदस्थानी या दोन संख्या आहेत, एची किंमत किती आहे सोळा, बीची किती आहे नऊ आणि छेदस्थानी दोन, यांची बेरीज किती येईल पंचवीस छेदस्थानी दोन आणि किती येणार मग हे बारा दशांश पाच. सरासरी प्रमाण किती आलं बारा दशांश पाच. यानंतर पुढील प्रश्न मित्रांनो, काळ काम वेग हा टॉपिक देखील परफेक्ट करा. ठरलेले टॉपिक आहेत त्यावरती वारंवार प्रश्न दिसून येत आहेत एक्झामला.
ए हा बीपेक्षा दुप्पट कार्यक्षम आहे. त्याला एक काम पूर्ण करण्यासाठी बीपेक्षा पंचेचाळीस दिवस कमी लागतात. तर दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करू शकतात ते शोधा. आता ए आहे आणि बी हा एक व्यक्ती आहे. ए हा बीपेक्षा दुप्पट कार्यक्षम आहे. इथं चूक करू नका किंवा कन्फ्यूज करून घेऊ नका. ए हा बीपेक्षा दुप्पट कार्यक्षम आहे म्हणजे बीला जर दोन दिवस लागत असतील तर एला एक दिवस लागणार कोणतंही काम करण्यासाठी. समजा दोन एकर शेती आहे किंवा चार एकर शेती आहे, तो बी हा काय करतो, दोन दिवस लागतात त्याला ते काम करण्याला आणि एला एक दिवस लागतात, कारण तो दुप्पट कार्यक्षम आहे. काहीही उदाहरण घ्या तर आता काय म्हटलेलं आहे की बीपेक्षा पंचेचाळीस दिवस कमी लागतात, पंचेचाळीस दिवस कमी लागतात म्हणजे समजा बीला किती दिवस लागणार म्हण, पंचेचाळीस गुणिले दोन करूया. समजा बीला जर किती दिवस लागले, नव्वद येणार. पंचेचाळीस गुणिले दोन किती येणार, नव्वद. बीला जर नव्वद दिवस लागत असले तर एला किती दिवस लागणार, पंचेचाळीस दिवस लागणार, कारण पंचेचाळीस दिवस कमी लागतात. मग ए हा एका दिवसामध्ये एक आणि बी हा दोन दिवसामध्ये, क्वांटिटी किती आहे, दोन आहे. या दोघांची जर बेरीज केली तर आपण किती येणार, याचा लसावी घेतला तर किती येणार, नव्वद. ए हा हे नव्वद एकूण काम झालं आपलं, एकूण काम. आणि विचारलेलं आहे दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील. ए एक दिवसामध्ये, बी दोन दिवसामध्ये, दोघे मिळून तीन, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, म्हणजे दोघे मिळून ए आणि बी मिळून किती दिवसात काम करणार, तीस दिवसामध्ये. दुप्पट कार्यक्षम म्हटल्यानंतर लक्षात घ्या, आणखीन एक उदाहरण सांगते की असं जर म्हटलं की ए हा बीपेक्षा पंचवीस टक्के अधिक कार्यक्षम आहे, ए हा बीपेक्षा पंचवीस टक्के कार्यक्षम आहे, म्हणजे ए येणार काय शंभर आणि बी काय येणार एकशे पंचवीस. एक काम बहात्तर दिवसात, इथं ए लिहायचं राहिलं, ए एक काम बहात्तर दिवसात आणि बी एक काम नव्वद दिवसात पूर्ण करतो. ते दोघे तीस दिवस एकत्र काम करतात आणि नंतर बी निघून जातो. तर ते काम पूर्ण करण्यासाठी एने घेतलेले दिवस शोधा, अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. तर हा प्रश्न कसा सोडवायचा, ए एक काम किती दिवसामध्ये करतो, बहात्तर, बी किती दिवसामध्ये करतो, नव्वद दिवसामध्ये करतो. एकूण काम दिलेलं आहे का, नाही. या दोघांचा लसावी घ्या, किती येईल, तीनशे साठ. तीनशे साठला जर बहात्तरने भाग दिला तर पाच येईल, नव्वदने दिला तर चार येईल. आता हे दोघं मिळून किती काम करतात, नऊ. त्या दोघांना ते दोघे तीस दिवस एकत्र काम करतात आणि नंतर बी निघून जातो. तीस दिवस काम करतात म्हणजे एकूण काम किती केलं यांनी? दोनशे सत्तर काम केलं. एकूण किती होतं? तीनशे साठ वजा दोनशे सत्तर किती येणार हे? नव्वद येणार. आता काय विचारलेलं आहे की एने घेतलेले दिवस शोधा. ए पाच दिलेला आहे, तर पाचने भाग द्या नव्वदला, पाच एक पाच आणि पंचे अठ्ठेचाळीस, म्हणजेच एला किती दिवस लागतील? अठरा दिवस लागतील. यानंतर पुढील प्रश्न, अंजलीला एखादे काम पूर्ण करण्यासाठी लागणारा वेळ रॉनने घेतलेल्या वेळेच्या चौपट आणि जॉनने घेतलेल्या वेळेच्या तिप्पट आहे. या तिघांनी मिळून काम केल्यास संपूर्ण काम पूर्ण होण्यासाठी चार दिवस लागतात, तर एकट्या रॉनला काम पूर्ण करायला किती वेळ लागतो? अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. तर अंजली, रॉन आणि जॉन हे तिघजण आहेत. अंजलीला एखादे काम पूर्ण करण्यासाठी लागणारा वेळ रॉनने घेतलेल्या वेळेच्या चौपट आणि जॉनने घेतलेल्या वेळेच्या तिप्पट. आता समजा आपण इथं अंजली बारा घेतलं तर रॉनने घेतलेल्या वेळेच्या चौपट म्हणजे रॉन किती येणे, किती किती चोक बारा, तीन चोक बारा आला का चौपट? हो. आणि जॉनने घेतलेल्या वेळेच्या तिप्पट म्हणजे किती त्रिक बारा, चार त्रिक बारा, कारण आलं तिप्पट इथं. आता या तिघांचा जर आपण लसावी घेतला तर तो किती येणार आहे? बारा. अंजली बारा एक बारा, रॉन तीन चोक बारा आणि जॉन चार त्रिक बारा, हे तिघं मिळून घेतलं तर किती येणार? आठ. आता संपूर्ण काम पूर्ण होण्यासाठी चार दिवस लागतात. संपूर्ण काम किती आहे का माहिती नाही, पण संपूर्ण काम पूर्ण व्हायला चार दिवस लागतात. म्हणजे तिघं मिळून जर एका दिवसात केले तर आठ इतकं करतात. संपूर्ण काम बत्तीस, संपूर्ण काम किती आहे? बत्तीस एकूण काम आहे. आणि हे काम करायला रॉनला किती वेळ लागतो असं म्हटलेलं आहे. एकूण काम आहे बत्तीस आणि रॉन करतो एका दिवसात चार. एका दिवसात चार भांडे घासतो म्हणा किंवा लाडू खातो म्हणा किंवा शेती नांगरतो, काहीही म्हणा. इथं चार एक चार आठ बत्तीस म्हणजेच फायनल किती येणार? आठ दिवस येणार रॉनला लागणारा वेळ. यानंतर पुढील प्रश्न, समरीन आणि गरिमा यांनी आठ दिवसात एकत्र काम पूर्ण केले. समरीन स्वतंत्रपणे तेच काम दहा दिवसात पूर्ण करू शकते, तर गरिमा एकटीने तेच काम किती दिवसात पूर्ण करेल?
समरीन आहे आणि गरिमा आहे, दोघी मिळून ते काम आठ दिवसामध्ये करतात आणि समरीन जर स्वतंत्रपणे काम करायला गेली तर ते दहा दिवसामध्ये करणार आहे. तुम्ही असंही करू शकता की एक छेदस्थानी दहा अधिक एक छेदस्थानी यक्स बरोबर काय येणार आहे, एक छेदस्थानी आठ. आता हे आपण कोणाचं काम काढायचं आहे, यक्सच्या ठिकाणी गरिमा आपण घेऊ शकता. मग एक छेदस्थानी आठ वजा एक छेदस्थानी दहा बरोबर हे किती येणार, ऐंशी. इथं दहा वजा आठ येईल बरोबर हे किती येणार, दोन छेदस्थानी ऐंशी. दोनने ऐंशीला भाग द्या, बे एक बे, बे चोक आठ म्हणजे किती येणार, चाळीस येईल. म्हणजे गरिमा तेच काम एकटीने किती दिवसात पूर्ण करेल, चाळीस दिवसामध्ये पूर्ण करेल. मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण जे मॅथचे प्रॉब्लेम विचारले ते पाहत आहोत. व्हिडिओ घेताना असं निदर्शनात येतं की जे सरासरी टॉपिक आहे, सरासरी, त्यानंतर नफा तोटा, त्यानंतर शेकडेवारी, त्यानंतर सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, काळकाम वेग आणि गुणोत्तर व प्रमाण हे जे टॉपिक आहेत ते टॉपिक न करता परीक्षेला जाणं म्हणजे खूप मोठी चूक आहे. हे टॉपिक परफेक्टच करा, कारण याच्यावरती कंपल्सरी प्रश्न विचारलेले आहेत, यांना तुम्ही स्किप करू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, मित्रांसोबत शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.